अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहू सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी जाणून घ्या संपूर्ण माहिती पाच जून दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे त्यापूर्वी आपण नवीन सांगा चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा समोरील बेलकोला क्लिक करा निश्चितच नवनवीन अपडेट त्यामुळे सर क्लासेस चॅनल मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील पाहूया सविस्तर भारत सरकारद्वारे एक पेन्शन योजना सुरू करण्यात आली आहे या योजनेचे नाव इम्प्लॉय पेन्शन स्कीम ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजना आहे ही एक अशी योजना आहे की जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत अशांना महिन्याला पेन्शन प्रदान केली जाते या योजनेला ए पी ई पी एफ ओकडून चालवले जाते या योजनेचा लाभ लाखो कर्मचारी घेतात ज्या कर्मचाऱ्यांनी त्यांची सेवा पूर्ण केली आहे अशा कर्मचाऱ्यांनी या योजनेद्वारे पेन्शन दिली जाते तुमची नोकरी चालू असताना तुमची पेन्शन आखली जाते या योजनेची मुख्य उद्दिष्ट आहे तुम्ही जर कर्मचारी असाल तर आणि तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ई पी एफ ओचे सदस्य असणे अनिवार्य आहे कर्मचाऱ्यांनी कमीत कमी दहा वर्षे नोकरी केली पाहिजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे वय कमीत कमी अठ्ठावन्न वर्षे पाहिजे जास्तीत जास्त पेन्शन पंधरा हजार रुपयापर्यंत मिळू शकते या योजनेत योगदान कसे करावे कर्मचारी नोकरीवर असताना त्या कर्मचाऱ्यांचा पगारमधला बारा टक्के हा ई पी एफमध्ये जमा केला जातो आणि सोबतच्या सरकारसुद्धा ई पी एस योजनेचा एक पॉईंट सोळा टक्के योगदान देते पेन्शनची सध्याची स्थिती आणि समस्या ई पी एस पंचानू ही एक मजबूत योजना आहे पण सध्या जर आपण विचार केला तर असे लाखो पेन्शन आधारक आहेत ज्यांना ही फक्त एक हजार रुपयापासून तीन हजार रुपया महिन्याला पेन्शन दिली जाते आणि एवढ्या पेन्शनमध्ये जीवन जगणे फार अवघड आहे आरोग्यसेवेचा क वाढता खर्च मिळणारी एक हजार रुपये पेन्शन ही फारच कमी आहे पेन्शनबाबत कोणती चांगली बातमी येत नाही यू पी एस पंचान्व पेन्शनमध्ये सुधार करण्याची मागणी देशभरातील सर्व पेन्शनधारक आमची पेन्शन वाढवा अशी मागणी कित्येक वर्षापासून करत आहेत पेन्शनधारक हे सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचले आहेत तरीसुद्धा आणखी काही चांगली बातमी आली नाही पेन्शन वाढण्यामागचे मुख्य कारण वाढत्या मागे मिळणारी पेन्शन अपर्याप्त असणे उपचारासाठी लागणारा खर्च स्वखर्चासाठी पैसे नसणे यू पी एस योजनेत प्रस्तावित बदल केंद्र सरकारने ई पी एस योज पेन्शन योजनेमध्ये अनेक बदल केले आहेत हे झालेले बदल दोन हजार पंचवीस संपेपर्यंत लागू करण्यात येतील याचा उद्देश म्हणजे एक पेन्शनधारक सुखात जीवन जगला पाहिजे होणारे बदल मिळणारी जी पेन्शन आहे ती दोन हजार रुपये किंवा त्याहून अधिक असावी जास्तीत जास्त पेन्शन सहा हजार रुपयापर्यंत वाढवण्यात यावी माग भत्ताला पेन्शनमध्ये अर्ज मर्ज करावे दर पाच वर्षाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ झाली पाहिजे ऑनलाईन अर्ज आणि तक्रार प्रतिबंध प्रणाली ही प्रगत केली जावी सरकारकडून मिळणाऱ्या सबसिडीच्या माध्यमातून पेन्शन फंड हा मजबूत व्हावा या योजनेचा लाभ कोणाला मिळणार असे कर्मचारी इम्प्लॉईज जे की ए पी एस पंचान्न पेन्शन अंतर्गत पेन्शनचा लाभ घेत आहेत असे कर्मचारी ज्यांना दहा वर्ष से सेवा पूर्ण केली आहे आणि आता भविष्यात निवृत्त होणारे कर्मचारी यू पी एस पंचान्न योजना एक चांगली योजना आहे पण ह्यामध्ये काही सुधार महत्त्वाचे आहे सरकार आणि ई पी एफ लवकरात लवकर एक चांग चांगले पाऊल उचलावे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना जीवन जगणे सोपे होईल